धुपन गाडी रिंगा निसते तू रिंगा.
नाही, गाडी नाही धुत.
चांगल्या धू. फडक्याने धुना चांगल्या.
फडकं तरी द्या फार.
हा, मग गाडी धुवायला लावली फडका नाही काय नेता येईल?
फडकं द्या ना. फडकं द्या. म्हणजे धुते तर धुते पण लय केस करता तुम्ही मग.
कुठे?
धुत नसते ना तर ठीक.
बरं धु धु, हाताने धु, काही नाही. कॉईल मध्ये पाणी घालची गाडी, तिला जमत नाही तसलं पाणी बिणी गेलेलं.
पुढच्या वणीत मन
सीट राहून दे नुसतं खाल्लं रिंगा धुना, खाल्लं रिंगा धुना.
या ना इकडे धुवायला.
<laughs> बर बर चालते. बरं धुचल तशी धुवायची तशी असे करते धुवायला लावल्या काय.